प्रसंग नवरात्र निमित्ताचा आहे. नवरात्र हे सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. नवरात्रासारखे श्रेष्ठ व्रत या भूतलावर कोणतेच नाही. म्हणून नवरात्रीचा उपवास हा 9 दिवसाचा असतो. किती दिवसाचा असतो? महिला मंडळ, किती दिवसाचा असतो? 9 दिवसाचा असतो. मग ज्याला 9 दिवसाचा उपवास शक्य होणार नाही त्याने 3 दिवसाचा उपवास धरायचा. तो कोणता? अष्टमी, सप्तमी आणि नवमी. मग ज्याला तीनही दिवसाचा उपवास जमणार नाही त्याने 2 दिवसाचा उपवास धरायचा. त्याला कोणता उपवास म्हणतात बरं? उठता बसता. उठता बसता म्हणजे उठून बसून उठून बसून उठून बसून असा उपवास नाही, तर तो घटस्थापना व्हायच्या दिवशी आणि घटा उठायच्या दिवशी त्याला म्हणतात उठता बसता. मग ज्याला दोनही दिवसाचा उपवास जमणार नाही त्याने 1 दिवसाचा उपवास धरायचा. तो कोणता? अष्टमीचा. मग ज्याने 1 दिवसाचा उपवास केला त्यालाही नवरात्रीचे यथोचित फळ प्राप्त होतात. मग तुम्ही म्हणताल महाराज, ज्याला 9 दिवसाचा उपवास जमणार नाही त्याने 3 दिवसाचा धरा, ज्याला 3 दिवसाचा उपवास जमणार नाही त्याने 2 दिवसाचा धरा, ज्याला दोनही दिवसाचा उपवास जमणार नाही त्याने 1 दिवसाचा धरा, पण धरा. मग एवढा अट्टहास कशासाठी? या व्रतामधून एवढा काय फायदा आहे? फायदा आहे, इथेही फायदा आहे आणि तिथेही फायदा आहे. वर म्हणजे मंडपावर नाही मावशी, स्वर्गात. मग देवी भागवतात सांगितलेले आहे की इथेही वैभव प्राप्त होते आणि स्वर्गातही आनंद प्राप्त होतो. आणि एवढेच नाही, ज्याने हा नवरात्रीचा उपवास केला ना त्याला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे चारही पुरुषार्थ प्राप्त होतात. एवढेच नाही, एखादा जर महान पापी असेल आणि त्याने जर का नवरात्रीचा उपवास केला तर त्याचे सर्व पापे नष्ट होतील, त्या पापांपासून त्याची मुक्ती होते. म्हणून असे नवरात्रीचे व्रत आहे. महापातक संयुक्ते नवरात्र व्रतम चरी उच्यते सर्व पापे भयो नात्र कार विचारणा. सर्व पापांपासून त्याची मुक्ती होते. आपण नवरात्रामध्ये व्रत चालू असताना कुमारिका जीव घालतो, बरोबर की नाही? तुम्हाला तरी काय माहिती? ज्याला 9 कन्या रोज जीव घालणं शक्य होणार नाही, मग त्यांनी काही काही जण दसऱ्याला 9 कन्या जीव घालतात. पण त्या कन्यांचे एक नियम आहे, एक सूत्र आहे. पहा त्या कन्यांचे वय 1 वर्षाच्या जास्तीत जास्त 10 वर्षांच्या कमी असावं. ते का असावं याचे बरीच कारणे देवी भागवतात सांगितलेली आहे. देवी भागवतात सांगितलेली आहे. आपण नवरात्रामध्ये घटस्थापना करतो, पण त्या घटाचे काय महत्व आहे तुम्हाला माहित आहे का? तर नाही. घटाच्या मुखाशी भगवान विष्णूंचा वास असतो, घटाच्या तळाशी ब्रह्मदेवाचा वास असतो, घटाच्या मध्यभागी आदिशक्तीचा वास असतो, आदिशक्तीचा वास असतो. एवढेच नाही, ब्रह्मांडामध्ये ज्या सर्व शक्तींना त्यांना आव्हान करून त्यांना कार्यरत केले जाते, म्हणून कार्यरत केले जाते. विठ्ठल विठ्ठल. त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समाधान वाटून समृद्धी प्राप्त होते. जसा हा नवरात्रीचा घट आहे तसे आपले शरीर एक घटच आहे. मग त्या घटावरती नारळ आहे महाराज, तसे याही घटावरती नारळ आहे, ते म्हणजे आपले डोके. त्या नारळाला दोन डोळे आणि एक तोंड आहे, तसे याही नारळाला दोन डोळे आणि एक तोंड आहे. त्या नारळाला कवटी आहे, तसे याही नारळाला कवटी आहे. त्या नारळाला नवे नवे तर त्या कवटीचं रक्षण करण्याकरता शेंड्या आहेत, तसं मग याही कवटीचं रक्षण करण्याकरता शेंड्याच आहेत ना त्या. मग त्या घटाजवळ धान्य उगवतं, म्हणजे धन निर्माण होतं. तसे आपल्या जीवनातही धन निर्माण व्हावं. कोणतं? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे धन निर्माण व्हावं म्हणून हा नवरात्रीचा उपवास. विठ्ठल विठ्ठल.